नमस्कार, Aai's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला पोकळ्याची भाजी म्हणजे लाल माठची भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी पाव किलो लाल माठ निवडून घेतलेला आहे आणि बारीक चिरलेला लसूण आणि हिरवी मिरची. आता लाल माठची भाजी चांगली निवडून तयार झालेली आहे. तर एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. भाजी थोडीशी उकळून घ्यायची, जास्त उकडायची नाही, थोडीशी गरम पाण्यातून काढून घ्यायची, म्हणजे त्या भाजीला थोडीशी माती वगैरे लागलेली असते ती निघून जाते. त्याच्यासाठी थोडीशी भाजी उकडून घ्यायची. भाजी उकडायला ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण हिरवी मिरची आणि लसूण चिरून तयार करून घेऊ. तर झाकण ठेवून अगदी थोडीशीच उकळायची. ही भाजी चवीला खूप छान लागते आणि पचायला अगदी हलकी असते. रात्रीच्या वेळेस जेवणासाठी खूप चांगली असते. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर झाकण ठेवून 5 मिनटं झालेले आहेत. आता भाजी आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊ. एका चाळणीमध्ये काढून घेऊ. आता गॅस बंद केलेला आहे. परत थोडंसं पाणी टाकून परत चांगल्या पाण्याने तिला धुवून टाकायची. तसं केल्याने भाजीला खूप छान चव येते. हे बघा, अशा प्रकारे परत पाणी टाकून परत चाळणीत टाकून देऊ. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि आमच्या खानदेशामध्ये त्याला पोकळा म्हणतात, कारण त्या भाजीची जी दांडी असते ती आतून पोकळ असते, त्यामुळे त्याला पोकळा म्हणतात. दुसरीकडे त्याला लाल माठ म्हणतात. आता कढई तापवायला ठेवलेली आहे. 2 चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, 10-12 पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत लसणाच्या, लसूण टाकून घ्यायचा आणि हिरवी मिरची. अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे.
आता मिरच्या थोड्या भाजल्या गेल्या की मग त्याच्यामध्ये आपली उकळलेली लाल माठची भाजी टाकायची. बघा रंग पण किती हिरवा आहे. ही भाजी ताजी भाजी खूप छान लागते. परत मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं. परत मिक्स करायचं. तुम्ही सुकीसुद्धा बनवू शकता आणि पातळ भाजीसुद्धा बनवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. ही भाजी सुकी पण छान लागते. आता अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. परत मिक्स करायचं आणि एक ग्लास पाणी टाकायचं. आहे का नाही सोपी भाजी, अगदी सोपी भाजी आहे आणि चवीला तर खूपच छान. आता पाणी टाकून थोडंसं 5 मिनटं शिजू द्यायचं आणि गरमागरम भाकरीसोबत खायला खूप मजा येते. आपल्या आवडीनुसार पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून 5 मिनटं शिजू द्यायचं. आता आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. आता एका डिशमध्ये काढून घेऊ. हे बघा, आता एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. मेथीच्या भाजीसारखीच भाजी असते, पण मेथीपेक्षा चवीला खूप छान लागते. आता गरमागरम भाकर, नागलीचा पापड आणि लाल माठची भाजी करून बघा, कमेंटमध्ये कळवा. अशीच माझी रेसिपी पाहत राहा, खात राहा. खूपच छान. तर पुन्हा भेटू अशीच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.